बघा, एक मागील महिनाभरापासून अकोले तालुक्यामध्ये जनसंघर्ष संघटना आणि सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून दुधाचं आंदोलन पुकारलं गेलं. कारण दुधाचे बाजारभाव जे अगदी बावीस तेवीस रुपयांपर्यंत आज आलेले आणि खाद्याचे भाव प्रचंड वाढलेले, यातनं एक रोष व्यक्त करण्याच्या भूमिकेतनं आणि शासनापर्यंत आपली खंत पोहोचवण्यासाठी हा लढा उभा केला आणि तेवीस नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान अकोले तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण आपण केलं. त्या उपोषणाला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला, सर्वांनीच अगदी पाठिंबा दिला, मीडियाने अतिशय मोठं सहकार्य त्यामध्ये केलं, म्हणून राज्यभरात तो विषय पसरला गेला. आणि एकोणतीस तारखेला ज्यावेळी आपण ते उपोषण माग घेतलं त्यावेळी मान्य दुग्धविकास मंत्री महोदय यांच्या सांगण्यावरनं माननीय जिल्हाधिकारी सालीमठ साहेब हे उपोषणस्थळी आले आणि त्यांनी आपलं लेखी आश्वासन दिलं की अधिवेशनाच्या अगोदर जी दूध उत्पादक शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ आहे त्याची बैठक मंत्री महोदयांसोबत करून दिली जाईल, आपलं म्हणणं त्यांच्यासमोर मांडावं आणि आपण त्यातनं दु दूध उत्पादकांना न्याय देण्याच्या भूमिकेतनं निर्णय होतील, अशा पद्धतीने भूमिका मांडली. आपणही ते पत्र घेतलं, उपोषण स्थगित झालं. परंतु त्यानंतर काही कारणास्तव त्या गोष्टी घडल्या नाहीत, अशा गोष्टी झाल्या नाही आणि मनामध्ये एक खंत होती. जिल्हाधिकारी साहेबांसोबत अनेकदा त्याविषयी बोलणं झालं की आपण तशा पद्धतीने केलं नाही आणि आमची लोकं खऱ्या अर्थाने खूप नाराज आहेत. तर म्हणूनच दूध उत्पादक शेतकऱ्यांसोबत चर्चा करून आणि जनसंघर्ष संघटनेने बारा डिसेंबर रोजी एक आणखी एक निवेदन दिलं. ते निवेदन अगदी तहसील कार्यालयापासून ते अगदी मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत सर्वांनाच दिलं गेलं आणि त्यामध्ये आपण त्यांना सांगितलं की ज्या पद्धतीने आज दूध उत्पादक शेतकरी नाराज आहेत, अतिशय मोठा लॉस होतोय आणि म्हणूनच आम्ही ठरवलंय की एक हजारपेक्षा जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांनी अकोले ते लोणी असा पायी मोर्चा करायचा. एक डांबरावरनं चालत आम्ही आम्ही स्वतःला त्रास करून घेऊ, पण आम्ही रोष व्यक्त करू आणि शासनाचे डोळे उघडण्याचं काम करू, अशा पद्धतीची भूमिका मांडली. ही मांडल्यानंतर तेरा तारखेपासूनच एस पी साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब, प्रांत आणि या सर्वच डी वाय एस पी सर्वांनीच कंटिन्यू संपर्क करण्याचे सु काम केलं. ते दुग्ध विकास मंत्री महोदयांसोबत बोलले आणि त्यांच्या चर्चा सर्व झाल्यानंतर त्यांनी काल निर्णय घेतला की आपण कृपया लाँग मार्च करू नये आणि सतरा तारखेला सकाळी दहा वाजता दुग्ध विकास मंत्री आपल्या शिष्टमंडळासोबत चर्चा करणार आहेत. आपण त्या ठिकाणी आपली भूमिका मांडावी. आपल्याला जर सकारात्मक अशी उत्तरं भेटली नाही किंवा सकारात्मकदृष्ट्या गोष्टी झाल्या नाही तर मग आम्ही पण सांगितलं की पुन्हा आमचा आंदोलनाचा, उपोषणाचा मार्ग मोकळा आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आम्ही तोपर्यंत लढा थांबवणार नाही जोपर्यंत दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. आणि म्हणून सतरा तारखेची ही जी सकाळी दहा वाजताची बैठक आहे त्यामुळे उद्याचा जो लाँग मार्च आहे तो स्थगित केला. त्या बैठकीकडे सर्वच जण आम्ही अतिशय सकारात्मकदृष्ट्या बघतोय.
आणि आत्ता जी परिस्थिती आहे त्यानुसार भूमिका मांडण्याचं खऱ्या अर्थाने आम्ही काम करणार आहोत. दुधाला चौतीस रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त पाच रुपये अनुदान जे शेतकऱ्याच्या खात्यावर थेट भेटलं पाहिजे. सोबतच खाद्याचे जे भाव सतराशे पंधरा पन्नास रुपये बॅग झाले आहे ते बाजारभाव तीस पस्तीस टक्क्यांनी कमी करण्यात यावे. आणि त्यानंतर जे सहकारी संस्था असतील किंवा प्रायव्हेट प्लांट जास्त जे राज्यभरात आज दूध कलेक्शन करतात, हे जे शासनाचा आदेश पाळणार नाही आणि शेतकऱ्यांना बाजारभाव देणार नाही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांचे परवाने रद्द करण्यात यावेत, अशा भूमिका दुग्ध विकास मंत्री यांच्यासमोर आपण मांडणार आहोत. बघूया त्यांच्याकडनं काय उत्तर भेटत आहे, शासनाच्या मनात नक्की आहे काय, आणि त्या सगळ्या भावना समजून घ्यायच्या आहेत. त्या समजून घेतल्यानंतर आपल्यासमोर आम्ही मांडणार आहोत. परंतु मित्रांनो, आपण लढा थांबवणार नाही. हजारोंच्या संख्येने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एखाद्या वेळी रस्त्यावर उतरावंच लागेल, उपोषण आंदोलन करावंच लागेल आणि शेतकऱ्यांना एकजूट व्हावं लागेल. शेतकरी जोपर्यंत एकजूट होत नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय हे शासन कुठलंही सरकार असो कुणाचंही असो न्याय मिळणार नाही. म्हणून आपल्याला अगदी शेतकऱ्यांना एकजूट होऊन आपल्याला लढा द्यावा लागेल सातत्याने. बघूया परवा दिवशी रविवारी सकाळी दहा वाजता दुग्ध विकास मंत्री त्यांची भूमिका काय मांडतायत, शासनाच्या मनात काय आहे, कुठल्या पद्धतीचे आदेश करताय, पावडर प्लांटला अनुदान देताय की शेतकऱ्यांना देताय आणि दुधाचे भाव चौतीस देण्यासाठी काय भूमिका घेतायत, या सगळे विषय त्यांच्याकडनं समजून घेऊ. त्यांच्या पुढेही अगदी हक्काने आणि ठामपणे आम्ही भूमिका मांडण्याचं काम नक्कीच करणार आहोत आणि बघूया शेतकऱ्यांना न्याय ते देण्यात यशस्वी होत आहेत की नाही. या भूमिका आपल्या सर्वांसमोर येतीलच. परवा दिवशी सकाळी दहा वाजताच्या बैठकीनंतर ज्यावेळी संगमनेर आणि अकोल्याच्या सर्वच विभागातील शिष्टमंडळ त्या ठिकाणी असणार आहे, दूध उत्पादक शेतकरी असणार आहेत, ते सर्व चर्चासत्र झाल्यानंतर आपल्यासमोर नक्कीच आम्ही सर्व गोष्टी घेऊन येऊ, हेच आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.